नेग्रोधारामात ज्या ठिकाणी बुद्ध राहत होते तेव्हा महाप्रजापती गौतमी त्यांच्याकडे गेली, बुद्धाकडे गेली गेली आणि भगवान तथागतांनी सांगितलेल्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्र प्रवर्जा देऊन त्यांना संघात प्रवेश देण्याची अनुज्ञा दिली तर फार चांगले होईल असं बुद्धाकडे गेली आणि त्यांना म्हणाली, तथागताने जो काही सांगितलेला धम्म आहे आणि जो काही विनय आहे ते स्त्रियांना सुद्धा प्रवर्जा देऊन त्यांना संघात स्थान देण्याची इच्छा आहे आमची. तुम्ही जर आम्हाला आपल्या संघामध्ये सामील करून घेतलात तर फार चांगले होईल असं ती त्या ठिकाणी तथागत बुद्ध ज्या ठिकाणी थांबलेले होते, निग्रोधारामात ज्या ठिकाणी थांबलेले होते बुद्ध, तर त्या ठिकाणी जाऊन ती बुद्धाला अशा प्रकारे आम्हा.